नमस्कार मंडळी, अळूवडी तर सगळ्यांनाच आवडते, पण बनवायचं म्हटलं तर कंटाळा येतो, कारण याची प्रोसेस खूपच मोठी असते. तर आज मी तुम्हाला खमंग, कुरकुरीत आणि भरपूर लेयर्सवाली अळूवडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. खूपच सोपी पद्धत आहे. तर रेसिपी संपूर्ण पहा, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर अळूवडी बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. यानंतर 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे अळूवडी खूपच कुरकुरीत होते. आता 2 ते 3 चमचे तीळ घ्यायचे आहेत. तिळामुळे अळूवडी खूपच छान लागते. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चोळून घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे पचनाचा त्रास होत नाही आणि फ्लेवरसुद्धा या अळूवडीला छान येतो. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालूया. लाल तिखट तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा भाजलेली जिरा पावडर घालायची आहे. चवीप्रमाणे आता मीठ घालूया. इथे मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आता 2 मोठे चमचे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची मी पेस्ट बनवली होती, ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. आता मी कोमट पाण्यामध्ये चिंच भिजवून ठेवलेली होती आणि त्यानंतर हे पाणी गाळून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा गूळ घातलेला आहे. अळूवडी बनवताना चिंचेचं पाणी घातल्यामुळे घशाला खाज सुटत नाही. आता हे सगळं या पाण्यातच आपण मिक्स करायचं आहे. गरज लागली तर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर मी हे चिंचेचं पाणी घातलेलं आहे, यामध्येच मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मला पाण्याची गरज लागलेली नाही, कारण मी 1 वाटी हे पाणी घेतलेलं होतं. या पाण्यातच मी मिश्रण हे छान फेटून घेतलेलं आहे. तर अळूवडीचं आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. हे मिश्रण छान फेटून एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण हवं. हे मिश्रण जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही. तर आपलं हे मिश्रण आता तयार झालं आहे. तर अळूवडी बनवण्यासाठी अशी अळूवडीची पानं वेगळी मिळतात. ही अशी पांढऱ्या देठाची पानं घ्यायची आहेत. तर मी इथे 3 सुरुवातीला घेतलेली आहेत, अजून मी 2 पानं ठेवलेली आहेत. आता यानंतर असा देठ हा याचा काढून घ्यायचा आहे. हा देठ काढल्यामुळे घशाला खवखव होत नाही. तर अशा पद्धतीने हा देठ काढून घेतल्यानंतर यावर आपण आता लाटणं फिरवणार आहोत, कारण हा देठ जो असतो तो कडक असतो. अशा प्रकारे लाटणं फिरवल्यामुळे ही अळूची पानं अशा पद्धतीने नरम होतात. अशी सगळी पानं करून घ्यायची आहेत. आता या पानावर आपण जे अळूवडीसाठी मिश्रण बनवलं होतं ते असं घालून घ्यायचं आहे.
आणि सगळ्या बाजूनी सारख्याच पद्धतीने असं मिश्रण हे लावायचं आहे. हे मिश्रण सावकाश लावायचं, नाहीतर अळूची पानं फाटू शकतात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे मिश्रण लावत आहे. तर सावकाश अशा पद्धतीने या पानांना मिश्रण सगळं लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला सगळ्यात आधी एका पानाला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पान अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि या पानाला सुद्धा अशाच पद्धतीने हे बॅटर लावून घ्यायचं आहे. तर सावकाश अशा पद्धतीने हे बॅटर लावून झालं की आपण अजून एक तिसरं पान घेणार आहोत आणि तिसरं पान ठेवणार आहोत यावर. तुम्ही दोन पानाची सुद्धा अळूवडी बनवू शकता. तर मी यावर अजून एक पान ठेवणार आहे. तर आता या पानाला सुद्धा बॅटर छान लावून घेतलेलं आहे. आता अजून एक पान मी अशाच पद्धतीने ठेवते. हे पान लहान असल्यामुळे मी हे पान घेतलेलं आहे. आता या पानाला सुद्धा अशाच प्रकारे आपण हे अळूवडीचं बॅटर लावून घेणार आहोत. तर छान पद्धतीने व्यवस्थित अगदी अळूवडीचं बॅटर लावून झालेलं आहे. आता साईडचे पान आहे ते अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आणि त्याला अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे. आता यावर सुद्धा आपण हे बॅटर लावून घेणार आहोत, म्हणजे हे अळूचं पान छान चिकटून राहील. तर अशा प्रकारे मी हे बॅटर यावर लावून घेतलेलं आहे. आता खालून सुद्धा हे पान अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आणि वरून सुद्धा अशा पद्धतीने दुमडून यावर थोडंसं बॅटर लावायचं आहे, म्हणजे यामुळे यामध्ये पोकळी राहत नाही आणि आपली अळूवडी छान बनते. आता सावकाश अशा पद्धतीने या अळूचं रोल बनवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट असा टाईट रोल बनवून घेतलेला आहे. तर आपला एक रोल असा तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी दुसरा रोलसुद्धा बनवून घेतलेला आहे. आता ही अळूवडी आपण वाफवून घ्यायची आहे. तर यासाठी इथे मी कढईमध्ये गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. अळूवडी चाळणीत ठेवून आपण ही 10 ते 15 मिनिटं मंद गॅसवर वाफवून घ्यायची आहे. तर आता 20 मिनिटं मी ही अळूवडी वाफवून घेतली आहे. गॅस बंद केलेला आहे. आता ही पूर्णपणे थंड करून घेऊया. तर ही अळूवडी मी छान थंड करून घेतलेली आहे. आता सावकाश सुरीने याला आपण कट करून घ्यायचे आहेत. आपण या वड्या जास्त पातळ किंवा जास्त जाड कट करणार नाही आहोत. तर अशा पद्धतीने या वड्या सगळ्या आपण कट करून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी ही अळूवडी कट केलेली आहे. तुम्ही बघू शकता याला मस्त लेयर आलेले आहेत. तर आता आपण या अळूवड्या तळून घेणार आहोत. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही या अळूवड्या बनवू शकता. तुम्ही या अळूवड्या अशाच सुद्धा खाऊ शकतात. तर तळण्यासाठी इथे मी तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि एक एक अळूवडी यामध्ये सोडायची आहे. अळूवडी तळताना तेल चांगलं गरम करून घ्यायचं. जर तुम्ही थंड तेलामध्ये अळूवडी घालाल तर याची लेअर सुटणार आणि या नरमसुद्धा बनतील आणि अळूवडी नरम झाली तर ती खायला चविष्टसुद्धा लागत नाही. तर आपण ही अळूवडी छान कुरकुरीत तळून घेतलेली आहे. आता ह्या अळूवड्या काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीच्या अळूवड्यासुद्धा तळून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या अळूवड्या तळून घेतलेल्या आहेत. बघा, कलरसुद्धा खूपच छान आलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते, तुम्ही बघू शकता याला लेयर्ससुद्धा खूपच छान आलेले आहेत आणि हे छान कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही या अळूवड्या नक्की बनवून बघा. अळूवडीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.